पुण्याच्या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं पाणी मुठा नदीच्या पात्राबाहेर गेलेलं आहे. पाण्याचा प्रवाह वाढल्यानं डेक्कन हद्दीतील नदीपात्रातील रस्त्यावर पाणी झालेलं आहे. वाहतुकीसाठी आता हा रस्ता बंद झालेला आहे. काही चारचाकी पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत. सध्या खडकवासला धरणातून अठरा हजार पेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शहरात पाऊस नसला तरी सध्या खडकवासला धरण साखळी क्षेत्रात पाऊस आल्यामुळं चारही धरणांमध्ये एक्क्याण्णव टक्के पाणीसाठा झालेला आहे. धरणातल्या विसर्गात वाढ झालेली आहे. हा विसर्ग वाढवल्यानं पाणी हे मुठा नदीच्या पात्राच्या बाहेर गेलंय. पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळं डेक्कन हद्दीमधील नदी पात्रातलं रस्त्यावर पाणी झालेलं आहे. वाहतुकीसाठी आता हा रस्ता बंद झालेला आहे. तर काही चारचाकी पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत. सध्या खडकवासला धरणातून अठरा हजारहून अधिक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शहरात पाऊस नसला तरी देखील खडकवासला धरण साखळी क्षेत्रामध्ये पाऊस असल्यानं चारही धरणात एक्क्याण्णव टक्के इतका पाणी साठा झालेला आहे. तर खबरदारीसाठी आता हा रस्ता वाहतुकीकरता बंद करण्यात आलेला आहे. या पाण्यामध्ये काही वाहनं अडकले आहेत, त्यामुळं हा रस्ता आता खबरदारीचा उपाय म्हणून वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. विसर्ग वाढीमुळे पाणी मुठा नदीच्या पात्राबाहेर गेलेलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. काही वाहनं या पाण्यात अडकलेली आहेत, त्यांना देखील आता सुखरूपरित्या तिथून बाहेर काढण्याचे प्रयत्न केले जात आहेत आणि खबरदारीचा उपाय म्हणून तुर्तास या मार्गावरची ही वाहतूक आता बंद करण्यात आलेली आहे. कशा पद्धतीने ही वाहनं पाण्यात अडकल्याचं आपण पाहतोय. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, आपण पाहतोय काही वाहनं या पाण्यात अडकलेली आहेत, त्यामुळे आता हा रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे. काय घडलंय, काय अपडेट्स आहेत?
खरं तर आपण जर बघितलं तर Pune परिसरातील धरण क्षेत्र आहे, त्या धरण क्षेत्रामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पाऊस पडतो आणि परिणामी Pune परिसरात काही धरणं आहेत ते आता या ठिकाणी भरलेले आहेत आणि आता खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग जे आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. दुपारी अकरा हजार क्युसेक इतकं पाणी आहे ते सोडण्यात आलं होतं, मात्र आता या ठिकाणी सहा वाजता जवळपास अठरा हजाराच्या वर या ठिकाणी पाणी जे आहे ते मुठा नदीमध्ये सोडलं आहे. त्यामुळं डेक्कन परिसरातलं जे पाणी आहे ते आता नदीपात्रातली बाहेर आलेले आहे. त्यामध्ये आता गाड्या ज्या आहेत त्या अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर Pune महानगरपालिकेकडून दुपारपासूनच या परिसरामध्ये त्या ज्यांची वाहनं आहेत त्यांना काढण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलं होतं, मात्र ज्यांनी गाड्या तिथेच ठेवलेल्या आहेत त्या गाड्या आता नदीपात्रातल्या पाण्यामध्ये अडकलेल्या पाहायला मिळतात. जवळपास सात ते आठ वाहनं या पाण्यामध्ये अडकलेले पाहायला मिळतात आणि कदाचित पाऊस कमी नाही झाला तर हे पाणी वाढवण्याचं प्रमाण सुद्धा वाढवलं जाणार आहे. त्यामुळं नागरिकांनी नदीकाठचे नदीकाठचे शहर असतील किंवा सोसायटी असतील त्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा महानगरपालिकेकडून देण्यात आलेला आहे. मात्र जर आता जर बघितलं तर हे नदीपात्रातलं डेक्कन परिसरातला हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये आता काही गाड्या ज्या आहेत त्या पाण्यामध्ये अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चितच धन्यवाद निलेश या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.